तर मागील 15 दिवसांपासून चिमूर येथील बेपत्ता व्यापारी महिलेचा मृतदेह मंगळवारी नागपूर येथील बेलतरोडी या परिसरातील निर्जन स्थळी आढळून आला होता. आता या महिलेचा एक मित्र होता, तो मित्र दहावीतील मित्र होता. आता तोच मारेकरी निघालेला आहे, परंतु असं त्याने का केलेलं आहे ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. या प्रकरणी चंद्रपूर शहर पोलिसांनी बडतर्फ पोलीस कर्मचाऱ्याला अटक केलेली आहे. त्याने काही गुन्हे केले होते, त्यामुळे त्याला बडतर्फ करून टाकलं होतं. त्याचं नाव नरेश डाहुले असं होतं. तो राहणार तुकुम चंद्रपूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव होतं. त्यानंतर चिमूर येथील देवांश जनरल स्टोअरच्या ज्या संचालिका होत्या त्या अरुणा अभय काकडे असं या महिलेचं नाव होतं. या 26 नोव्हेंबरला नागपूर येथील इतवारी मार्केटमध्ये दुकानातील साहित्य खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. आता त्या उशिरापर्यंत घरी न परतल्याने कुटुंबियांनी सर्वत्र विचारपूस केली, मात्र त्यांचा काही शोध लागला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी चिमूर पोलिसात मिसिंगची तक्रार दाखल केली. या तक्रारीत इतवारी येथून हरवल्याची नोंद करण्यात आली. पोलिसांकडून संथगतीने तपास सुरू होता, परंतु व्यापारी मंडळांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन या प्रकरणाकडे लक्ष वेधले आणि पोलिसांनी प्रकरणाला गांभीर्याने घेतले. दरम्यान 6 डिसेंबरला दुचाकी चोरी प्रकरणात आरोपी जो होता नरेश डाहुले याला चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली होती. दरम्यान शनिवारी न्यायालयात हजर करून पोलिसांनी पुढील तपासणीसाठी पोलीस कोठडीची मागणी केली. न्यायालयाने आरोपी नरेशला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याच दरम्यान आरोपीचे जे कॉल रेकॉर्डिंग होते, कॉल रेकॉर्डची तपासणी करीत असताना सदर बेपत्ता महिलेसोबत बोलणे झाल्याचे निदर्शनास आले. पोलिसांचा संशय बळावल्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाचा तपास चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार प्रभावती एकुरके यांच्याकडे सोपवला. यावेळी पोलिसांनी पोलिसी हिसका दाखवल्यानंतर बेपत्ता असलेल्या महिलेचा खून केल्याची आरोपीने कबुली दिली. 26 नोव्हेंबरला अरुणा काकडे हिची नागपुरात भेट झाली. अरुणा वर्ग मैत्रीण असल्याने आमची चांगली ओळख होती. त्या दिवशी आम्ही दिवसभर सोबत होतो. त्यानंतर रेशीमबाग मैदानावर आमच्या दोघात वाद झाला. यावेळी रागाच्या भरात अरुणाचा गळा आवळून खून केला व नंतर आपली चारचाकी वाहनात अरुणाचा मृतदेह बेलतरोडी येथील निर्जन स्थळी असलेल्या घरातील शौचालयाच्या टाकीत जो आहे टाकून दिल्याचे त्यांनी सांगितले. आरोपींनी सांगितले की घटनेनुसार चंद्रपूर पोलिसांनी मृतदेहाचा शोध घेतला. बेलतरोडी येथील परिसरात मृतदेह आढळताच पोलिसांनी कुटुंबियांना बोलवून मृतदेहाची ओळख पटवली. यानंतर पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून कुटुंबियाच्या स्वाधीन केला. या प्रकरणी चंद्रपूर पोलिसांनी खुनाच्या प्रकरणात आरोपी नरेश डाहुले याला अटक केली. तर अशी ही घटना घडली होती. आता या घटना घडण्याच्या मागे कारण जे होतं ते फक्त प्रेमसंबंधाचं होतं अशी माहिती समोर येत आहे. तर अशी ही घटना चिमूरमध्ये घडलेली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.